आजपासून जो दौरा सुरू होतो, कालपासून जो दौरा सुरू झालेला आहे, त्या दौऱ्याचं स्वरूप कसं असणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात आपण जाणार आहात, संवाद साधणार आहात?
आज चौथा दिवस आहे दौऱ्याचा. आज आपण बीड जिल्ह्यातल्या गेवराई, माजलगाव, बीड जिल्ह्यातले हे अर्धा बीड जिल्ह्याचा भाग घेतोय. रात्री आपण परभणीमध्ये जातो. परभणी जिल्ह्यातल्या 2-3 जिल्ह्यात, 2-3 तालुक्यात कार्यक्रम आहे. हिंगोली, त्यानंतर म्हणजे 14 तारखेपर्यंत लातूरपर्यंत, शेवटी पुन्हा बीड जिल्ह्यात 14 तारखेपासून सुरुवात. म्हणजे चौथा पाचवा दिवस आहे आणि पुढचे 4 दिवस सलग लगातार 8 दिवस हा मराठा समाजाचा संवाद बैठका सुरू आहे.
या संवाद दौऱ्याचा जो काही चर्चेचा विषय आहे तो सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी हाच आहे की अजून वेगळा आहे?
फक्त सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी, जे सरकारसोबत ठरलंय तोच, बाकी नाही. SIT फिसायटी त्यांना वाटत असेल चौकशी केल्याशिवाय तिला बंद करायचं नाही. तिथं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आम्ही सगळ्याला सामोरं जायला तयार आहे.
समाजाने जी राजकीय भूमिका घ्यायचं ठरवलं आहे, लोकसभेत उमेदवारी उभा गावागावातून उमेदवार देण्याचं ठरवलं आहे, याबाबत आपलं काही भूमिका?
नाही नाही, समाजाचा निर्णय, समाज मालक आहे. मी समाजात मालक नाही आहे, समाज माझा मालक आहे. तो समाजाचा निर्णय, समाज काही निर्णय घेऊ शकतो. लोकशाहीने त्यांना अधिकार दिला, का उभं राहायचं नाही त्यांनी? त्यांना अधिकार आहे, त्यांनी राहिलंच पाहिजे. म्हणजे यांनीच वेळोवेळी राहायचं आणि बाकीच्यांनी राहायचं नाही असं थोडं आहे. मराठा राहू शकतो, सगळ्या जाती धर्मात सुद्धा लोक राहू शकतो.